नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे iconic education seven million या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील बारावा चॅप्टर स्वातंत्र्य प्राप्तीमधला स्वाध्याय पाहणार आहोत.
जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तसाच याचा पहिला भाग मी बनवलेला आहे, ज्याची लिंक मी एंड स्क्रीनला दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तेव्हा वेळ न वाया घालवता चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर याच पाठामधील क्वेश्चन नंबर चार आहे, दिलेल्या कालरेषेवर घटनाक्रम लिहा, जिथे तुम्हाला काही साल दिलेले आहे आणि त्यांचे घटनाक्रम लिहायचे आहे. त्यापैकी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड वेव्हल्स यांनी एक योजना तयार केली होती. एकशे बत्तीस पेज नंबरवर याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे एकोणीसशे छेचाळीस. एकोणीसशे छेचाळीससुद्धा एकशे बत्तीसवर आहे की सोळा ऑगस्ट एकोणीसशे छेचाळीस हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सत एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला. नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे यांनी गांधीजींची निर्घृण हत्या केली. त्यानंतरचा पुढील क्वेश्चन आहे तो म्हणजे पुढील प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहा. ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टीने पावले का उचलली? या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे बत्तीसवर. तर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात भारतीय स्वातंत्र्य लढा व्यापक झाला होता. भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीचा जोर वाढत होता. त्याची गंभीर दखल घेणे आवश्यक आहे याची जाणीव ब्रिटिश राज्यकर्त्याला झाली. त्या ब्रिटिशांनी भारताला दुसरा प्रश्न आहे, माउंटबॅटन योजनेविषयी माहिती लिहा.
इंग्लंडचे पंतप्रधान ॲटली यांनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी इंग्लंड भारतावरील आपली सत्ता सोडून देईल असे घोषित केले. भारतातील सत्ताधारकांच्या पार्श्वभूमीवर लॉर्ड माउंटबॅटन यांची भारताचे व्हाईसरॉय म्हणून नियुक्ती केली गेली. लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारतातील प्रमुख नेत्यांसोबत विचारविनिमय केला. त्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना त्यांनी तयार केली. तर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सोळा सोळा ऑगस्ट हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्यात आले आणि त्याचा काय परिणाम झाला? तर पाकिस्तानची मागणी पूर्ण होत नसल्याचे पाहून मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती करण्याचे ठरवले. त्यानुसार सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे मुस्लिम लीगने जाहीर केले. या दिवशी मुस्लिम लीगच्या अनुयायांनी हिंसक मार्गाचा अवलंब केला. देशामध्ये विविध ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. बंगाल प्रांतात नेता अवके येथे भीषण कत्तली झाल्या आणि हा हिंसाचार थांबवण्यासाठी गांधीजी आपल्या प्राणांची पर्वा न करता तेथे गेले. तेथे शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. तर अशा पद्धतीने आपला हा पहिल दुसरा भाग इथे पूर्ण झालेला आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.